टेंट सिटी आहेत तिथे मतदार काय करतात हे थोडंसं आपण पण ध्यान देऊन, वरती सत्ता कशाची आहे काय आहे हे सगळं आपण लक्षात घेऊन, जसं भाऊ आहेत, आपली इच्छा तर होती का भाऊंच्या ह्याच्यात आपल्याला पाहिजे, पण काही हरकत नाही, ताई असो किंवा भाऊ असो हे एकच नाव आपण पकडून चालणार आहोत. आणि सगळ्यांना माहितीच असेल किंवा आम्हाला विश्वास आहे का भाऊ त्या खुर्चीवर आल्यानंतर किंवा ताई त्या खुर्चीवर आल्यानंतर हे जे आमचं स्वप्न आहे ते खरंच अं, अस्तित्वात आणतील भाऊ. आणि बरंचसं जे काही मंचरचं ब- कायापालट करायचं आहे त्यांच्या देखील आम्हाला नेहमी हे असतं की आपल्याला मंचरमध्ये प- पहिल्याही पासून मंचरमध्ये आपल्याला हे करायचंय, मंचरला आपल्याला स्मार्ट सिटी बनवायचंय, तर ते सगळं येईल, अस्तित्वात येईल ही सगळ्यांची इच्छा आहे. बाजारपेठ आणि आम्ही ज्या वेळेस भाऊंना हाक देऊ त्यावेळेस भाऊ नक्कीच आमच्या शब्दाला मान ठेवून आवाज दिला का भाऊ उभे राहणार आहेत हे सगळ्यांनी जवळून जाणून घेतलेलं आहे आणि हेच निश्चित त्यांना मतदान रूपी बाजारपेठ दाखवून देईल हे सांगू इच्छितो.
म्हणजे भविष्य मागं जे काही तुम्हाला व्यापारी वर्गाला जे काही योगदान राहिलेले आहे यापूर्वी त्याच्यानंतर कल्पित होती कशा पद्धतीने सहकार्य करायचे काय सांगा?
हो, भाऊंचा नेहमीच आम्हाला सहकार्य असतो. आता भरपूर उदाहरणं द्यायला झाले तर भरपूर आहे, पण आताच एक लेटेस्ट उदाहरण देतो का बाजारपेठेची सगळ्यात मेन समस्या जी आहे का आमचा कोविडच्या पूर्वीचा जो बाजार होता, रविवारचा जो बाजार होता तो बाजार घोडेगाव रोडवर बसला जातोय आणि तो बाजार इथे आणायचा पूर्ण बाजारपेठेच्या एकूण एक व्यापाऱ्याची इच्छा आहे. हा सगळ्यात मेन प्रश्न आहे. जर तुम्ही दुपारी जर मंचर बाजारपेठेत जर आला तर व्यापारी झोप काढू शकतो, इतकी भयान शांतता असते इथे. आणि भाऊंकडे तो विषय आम्ही नेल्यानंतर तिथूनच भाऊंनी चार फोन फिरवले होते आणि अजूनही आम्हाला त्यांनी सांगितलं तुम्ही मला वेळ द्या, आमची वेळ ते मागतायत, सगळेजण सोबत येऊन तो विषय सगळ्यात पहिला तो विषय आमचा मार्गी लावण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि आम्हाला देखील तो विश्वास आहे का भाऊ तो करतील. आणि ती पुन्हा बाजारपेठ फुलल्यानंतर आज मंचरमध्ये ही आपण पूर्ण तालुक्यातली पाहिली तर ही सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे. पण आज आम्हाला सांगायला थोडंसं अं, लाज वाटतीये का मंचरमध्ये तुम्ही दुपारी आलात तर प्रत्येक व्यापारी झोप काढू शकतो, चार चार वाजेपर्यंत व्यापाऱ्यांच्या भोवण्या होत नाहीये. हा खूप मोठा प्रश्न आहे भाऊ. पुन्हा एकदा मी सर्वांच्या वतीने तुम्हाला ती विनंती करतो तर तुम्ही त्या प्रश्नावर थोडंसं लक्ष द्या आणि आम्हाला त्या प्रश्नातून मार्ग काढा.
भाऊच्या विचाराचा जर नगर अध्यक्ष झाला तर व्यापारी वर्गाला पूर्ण मंचरच्या काय फायदा होईल असं मला वाटतं?
शंभर टक्के फायदा होईल ना. हा जो मी आता विषय सांगितला हा तर एक बेसिक विषय आहे. हा विषयच मार्गी लागल्यानंतर प्रत्येकाच्या जो फ्लो आहे तो वाढणार आहे आणि नक्कीच त्यातून प्रत्येक व्यापाऱ्याला फायदा होणार आहे.
आज या ठिकाणी मंचर नगर पंचायतच्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये प्रचाराची सुरुवात केलेली आहे आम्ही कालपासनं. आज बाजारपेठेमध्ये प्रचार करण्यासाठी आपलं ग्रामदैवत मारुती महाराज आणि ग्रामदैवत मुक्ताई मंदिर या ठिकाणी नारळ वाढून आपण सुरुवात केली आहे. त्याचबरोबर विश्वकर्मा मंदिर, ही सगळी पवित्र स्थळं, त्याचबरोबर जैन मंदिर, ह्या परिसराला जो पवित्र असा वारसा लाभलेला आहे त्या ठिकाणी आपण ही सुरुवात केली. खऱ्या अर्थानं बाजारपेठ ही जुन्नर, आंबेगाव, खेड या तिन्ही तालुक्यामध्ये ही जी बाजारपेठ होती ती वैभव होते एक. म्हणजे आम्ही लहानपणापासून पाहतोय, कापड कापड बाजारपेठ असेल, सोने बाजारपेठ असेल, किराणा बाजारपेठ असेल, ह्या सगळीकडे इथनं बाजार सगळीकडे होत होता. आणि ते गतवैभव या बाजारपेठेला परत प्राप्त करून देण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर प्रयत्न करत असताना आम्ही स्वतःही व्यापार करायला मी जे शिकलो, तर माझे मित्र इथलं ललित राठोड असतील, गिरीश राठोड असतील, आमचे स्त्री श्रीमळ असतील, ह्याच विजू शेठ पुंगले असतील, नंतर कांतीलाल भगवान दास असतील, अशी अनेक नावं घेता येतील मला. का माझं लहानपण त्यांच्यापासून तिथनं गेलेलं आहे आणि धंद्याचं बाळकडू मला त्या ठिकाणी मिळालं. ते बाजारपेठेचं वैभव मी पाहिलेलं आहे, त्या बाजारपेठेचे संस्कार मी पाहिलेले आहेत. पण स्थित्यंतर घडत असतात. काळाच्या ओघामध्ये मंचराचं मंचरचं शहरीकरण होत गेलं आणि बाहेर बाजारपेठ बाहेरच्या बाजूला गेली. पण खऱ्या अर्थाने हे गतवैभव ह्या बाजारपेठेला परत मिळवून देण्यासाठी आमच्याकडे अत्यंत चांगले असे प्लॅन आहेत. आणि म्हणूनच आम्हाला ही ह्या इलेक्शनला जर सर्वांनी मदत केली, ते परत जर आपल्याकडे आलं तर निश्चितच भारतीय जनता पार्टी जी आहे ती उद्योगांना कायमच समर्थन करणारी, प्रोत्साहन देणारी अशी पार्टी आहे. आणि उद्योगामध्ये आम्ही शेतीपासून ते पूर्ण एक उद्योग उभे करण्यापर्यंत, आता ज्या आपल्या उमेदवार आहेत त्यां म्हणजे तिचं लग्न झाल्यानंतर खऱ्या अर्थानं तिने एक महिला उद्योग उभा केला, त्यामध्ये आज साठ महिला काम करतात आणि पूर्ण उद्योग हा महिला चालवतात. आणि त्या ठिकाणी जो माल तयार केला जातो तो कर्नाटक, मध्य प्रदेश, गोवा या ठिकाणी जातो. त्याचबरोबर आपल्याकडं फूड टेक्नॉलॉजी हा विषय कॉलेजला आहे. त्या कॉलेजच्या माध्यमातून जे ट्रेनिंग दिलं जातं फूड टेक्नॉलॉजीचं, तर प्राची मॅडम आमच्या मला अभिमानानं सांगायला वाटतो की दरवर्षी पन्नास ते साठ मुली येतात, त्याच्यातल्या काही मुली अत्यंत चांगल्या मोठ्या कंपन्यांमध्ये काम करतायत, आज त्यांना चांगले पॅकेज मिळालेले आहेत. म्हणजे आम्ही व्यापार करताना हाही दृष्टिकोन ठेवतो आणि त्या मुलांना प्रशिक्षण देतो. तिथं कॉस्टिंग कसं काढायचं, प्रोसेस कशी करायची, प्रक्रिया कशी करायचं, त्याचं पॅकिंग कसं असावं, मार्केट कसं असावं, त्या सगळ्याचं त्या ठिकाणी आम्ही एक महिन्याचं ट्रेनिंग देतो, एक महिना काम करायला लावतो, नंतर त्यांना सर्टिफिकेट दिले जातं. तर हा सगळा प्रोजेक्ट आपण राबवायचा आहे. आणि खऱ्या अर्थानं ज्या गावची अर्थव्यवस्था चांगली, अर्थव्यवस्था कधी चांगली राहते ज्या ठिकाणी जो बाजार चांगला असतो, तर हा बाजार आपण एक चांगला प्रोत्साहन देऊन, चांगला प्रोजेक्ट राबवून, चांगला त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून या ठिकाणी नवीन उद्योग आणून या सगळ्या गोष्टी आमच्या पूर्ण प्लॅन डोक्यामध्ये आहे. आणि निश्चितच आपण आल्यानंतर पहिलं काम बाजारपेठेचं आधार हातात घेणार. ज्या दिवशी आम्हाला परमेश्वरानं, मुक्ता मातेने, हनुमान मंदिरानं, आमच्या पैगंबर यांनी जैन मुनीचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी हे त्याचा आशीर्वाद प्राप्त होतील. तर पहिलं काम आपण बाजार बाजारपेठेसाठी चालू करणार आहोत. त्या ठिकाणी मी आपणा सर्वांच्या वतीनं ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.